घाटकोपर पूर्व येथील मोडकळीस आलेल्या पारेख मार्केट संकुलाच्या पुनर्विकासाचा मार्ग अखेर मोकळा झालाय. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार माजी विकासक आणि जागेचा ताबा असलेल्या पंधरा जणांना दहा नोव्हेंबर पर्यंत जागा रिकामी करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या निर्णयामुळे ॲबिट लाईफ स्टाईल्स होम्स एल एल पीला पुनर्विकासाचा हिरवा कंदील मिळाला आहे. पारेख मार्केट परिसर सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अँबिट कंपनीची पुनर्विकासासाठी नियुक्ती केली होती. संस्थेच्या अठ्ठ्याऐंशी पैकी सत्तर रहिवाशांनी आधीच जागा रिकामी केली आहे. पाच संरचनांपैकी तीन धोकादायक इमारती महापालिकेने पाडल्या आहेत. मात्र माजी विकासक कन्हैयालाल ठक्कर आणि त्यांच्या कंपनीकडून बारा जागा रिकाम्या न केल्याने प्रकल्प रखडला होता. अँबिट कंपनीने न्यायालयात अर्ज दाखल करत सांगितलंय की त्यांनी आधीच एक कोटी चाळीस लाखांची भरपाई दिली असून दरमहा सत्तावीस लाखांचे ट्रान्झिट भाडेही देत आहेत. तसेच प्राथमिक कामांवर दहा कोटींपेक्षा अधिक खर्च केल्याचा दावा कंपनीने केला. दुसरीकडे ठक्कर यांनी एफ एस आय वरील हक्काचा दावा केला होता, पण न्यायालयाने तो पूर्णपणे निराधार ठरवत फेटाळून लावला. काही मुठभर रहिवाशांकडून पुनर्विकास रखडला जात असल्याची कठोर टीका न्यायालयाने केली. माजी विकासक हा मुख्य अडथळा ठरत असून त्याच्या कृतीमुळे अनेक रहिवाशांना नव्या घरांची वाट पाहावी लागत असल्याचंही निरीक्षण आहे. शेवटी न्यायालयाने आदेश दिलाय की दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्वांनी जागा रिकामी करावी, अन्यथा पोलिसांच्या मदतीने ही कारवाई करण्यात येईल. तसेच अँबिट कंपनीने सर्व भाडेकरूंना ट्रान्झिट भाडे द्यावे आणि पुनर्विकासानंतर कायमस्वरूपी जागेत पुनर्वसन करावे, असे निर्देश न्यायालयाने स्पष्ट केले. या निर्णयामुळे घाटकोपरमधील रखडलेला पुनर्विकास अखेर मार्गी लागणार आहे. The police news bureau, Ghatkopar.